नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
चंदूर रोड परिसरात दोन ठिकाणी छापे, विनापरवाना मद्याचा साठा, तिघांना अटक. शिवाजीनगर पोलिसांच्या पथकाने जुना चंदूर रोड परिसरात दोन ठिकाणी छापे टाकून विनापरवाना मद्याचा साठा केल्याप्रकरणी तिघांना अटक केली. दिलीप अमृत निपाणी वयवर्ष बेचाळीस, गणपती गुड अप्पा चव्हाण वयवर्ष सत्तर व सुरेश गणपती चव्हाण वयवर्ष अडतीस असे राहणार जुना चंदूर रोड अशी त्यांची नावे आहेत. या कारवाईत तीस हजार रुपयांचा मधाचा साठा जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की जुना चंदूर रोड परिसरात डॉक्टर चव्हाण यांच्या पत्र्याच्या शेडलगत उघड्यावर गणपती चव्हाण आणि सुरेश चव्हाण हे विनापरवाना मद्याचा साठा करून त्याची विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार शिवाजीनगर पोलिसांनी छापा टाकून विविध कंपन्यांच्या देशी दारूच्या बाटल्या, रोख रक्कम, फ्रीज व इतर साहित्य असा एकूण वीस हजार सातशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दोघांना ताब्यात घेतले. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सद्दाम हुसेन गजवर साफ संधी यांनी फिर्याद दिली आहे. तर जुना चंदूर रोड परिसरात ज्ञानगंगा गल्ली येथे पत्र्याच्या शेडमध्ये दीपक निपाणी हा विनापरवाना मद्याचा साठा करून त्याची खुल्या विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणीही छापा टाकण्यात आला. त्यावेळी देशी दारूच्या विविध कंपन्यांच्या बाटल्या, एक फ्रीज आणि इतर साहित्य असा नऊ हजार दोनशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल शिरीष भास्कर कांबळे यांनी फिर्याद दिली आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.